राज्यात पहिल्यांदा चंदगड तालुक्यातल्या दोन्ही राष्ट्रवादीत मनोमिलन झालं होतं आणि त्यांनी आगामी नगरपालिकेची निवडणूक एकत्र लढवण्याचा निर्णय घेतला होता. आता महायुतीतील घटक पक्ष असलेले भाजप, शिवसेना यांना सोबत न घेता राष्ट्रवादी काँग्रेसनंही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाशी युतीची गाठ बांधली होती आणि त्यावरूनच भाजप नेते आणि आमदार शिवाजीराव पाटील यांनी नाराजी सुद्धा व्यक्त केली. आता या दोन्ही राष्ट्रवादींच्या मदतीसाठी काँग्रेसनं सुद्धा मदतीचा हात पुढे केलाय. त्यामुळे वैद्यकीय शिक्षण मंत्री Hasan Mushrif आणि काँग्रेसचे नेते आणि आमदार सतेज पाटील म्हणजेच Banti Patil यांची गट्टी अजूनही कायम असल्याचं बोललं जात आहे. म्हणजे चंदगड इथल्या नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात दोनच दिवसांपूर्वी गडहिंग्लज इथं वैद्यकीय शिक्षण मंत्री Hasan मुश्रीफांच्या उपस्थितीत आघाडी जाहीर करण्यात आली. त्या पाठोपाठ या आघाडीत आता काँग्रेसनंही सहभागी होण्याचं ठरवलंय. माजी आमदार राजेश पाटील, काँग्रेसचे गोपाळराव पाटील, एम जे पाटील यांनी एकत्रितरित्या पत्रकार परिषद घेऊन ही घोषणा केली. माजी आमदार पाटील म्हणाले, म्हणजे राजेश पाटील म्हणाले, दोनच दिवसांपूर्वी समविचारी म्हणून काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांना विचारणा करण्यात आली होती, मात्र वरिष्ठांशी चर्चा करून निर्णय घेणार असल्याचं त्यांनी सांगितलं होतं. गेल्या काही दिवसांपासून वैद्यकीय शिक्षण मंत्री Hasan Mushrif हे मात्र महायुती म्हणून एकत्र लढणार असं सांगत होते. वारंवार त्याविषयी बोलताना ते सतेज पाटलांना म्हणजेच आपल्या जुन्या मित्राला बंटी पाटलाला चिमटा सुद्धा काढत होते, त्याच्यावर टीका टिप्पणी सुद्धा करत होते आणि आपण महायुतीसोबत एकनिष्ठ असल्याचे दाखवून देण्याचा प्रयत्न करत होते. मात्र चंदगडमधल्या आघाडीनं पुन्हा एकदा महायुतीच्या नेत्यांमध्ये कुजबूज सुरू झाली आहे. जर दोन्ही राष्ट्रवादीशी मिळून घ्यायचं आहे तर कागलमध्ये कोणती अडचण आहे अशी विचारणा तर कार्यकर्त्यांकडून होत्या. चंदगडमध्ये दोन्ही राष्ट्रवादीला काँग्रेसची साथ मिळाल्यानं पक्षाचे गोपाळराव पाटील असतील, विक्रमसिंह चव्हाण पाटील असतील, तात्यासाहेब देसाई यांनी आपण पक्ष म्हणून आघाडीत सहभागी होत असल्याचं सांगितलं. दोन राष्ट्रवादीसह काँग्रेसची साथ मिळाल्यानं आमची आघाडी भरभक्कम झाली आहे, विरोधकांशी ताकदीनं लढत देईल अशाच पद्धतीनं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी सुद्धा आघाडी कायम राहण्याची शक्यता नाकारता येत नाही. गोपाळराव पाटील यांना याविषयी विचारलं असता ते म्हणाले, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पूर्वीपासूनच युतीचा धर्म आहे, त्यांची विचारधारा पुरोगामी आहे आणि त्याच मुद्द्यावर आज आम्ही सुद्धा एकत्र आलो आहोत. जागा वाटप झाल्या असून लवकरच उमेदवार निश्चित केले जातील. यावर विक्रमसिंह चव्हाण पाटलांना विचारलं असता ते म्हणाले, काँग्रेसचे जिल्ह्याचे नेते आमदार सतेज पाटील आहेत आणि त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांनी या आघाडीला तातडीनं होकार दिला. त्यामुळे राजर्षी शाहू आघाडी ही खरं तर येत्या नगरपालिका निवडणुकीत म्हणजे चंदगडच्या नगरपालिकेत नेमका कसा आपला वरचष्मा दाखवते, कसा आपला निकाल दाखवते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.